श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. चला आता आम्ही गावाकडून गावाकडून निघालो आहे लातूरला. तर हे गावाकडचा रोड आहे आमचा, उदगीरला चालला आहे हे रस्ता. तर आता बघा एक आता आम्ही लातूर रोड पकडला आणि पाठीमागे आहे का ते उदगीरला जाते आणि पुढे आहे का ते लातूरला जाते. तर आता आम्ही मस्त दोघं नवरा बायको चालला बरं लातूरला. तर बघा हे पाठीमागला रोड तुम्हाला पाठीमागलचा पण दाखवले, ते पाठीमागे उदगीरला जाते आणि पुढं हा लातूरला जाते. तर आम्ही आता जवळजवळ बघा कमीत कमी नळेगावपर्यंत आला आता सध्या. हे नळेगावपासलंच वळण आहे, तर आम्ही नळेगावपाशी आलो. आता नळेगाव गेलं आहे पाठीमागे, आता पुढं आपण आष्टामोडच्या जवळजवळ आलो. आता तुम्हाला आष्टामोड दाखवते पूर्ण. आणि कोणाकोणाला माहिती आहे आष्टामोड त्यांनी पूर्ण बघा. आणि क कोण कोण आलो होतो त्यांनी पण कमेंट करून सांगा नक्की आष्टामोडला. हे आष्टामोडचा चिवडा फेमस आहे का, तिथला आष्टामोड आहे बरं, लातूर आष्टामोड. तर तुम्ही नक्की बघा. हे का हे ब्रिज आहे आष्टामोडचं.
तरी आता आपल्याला उड्डाण पुलावरून जायचे. तर आता ह्या साईडनं जाऊन आपल्याला असं वळायचं आहे, नंतर मग आपल्याला ब्रिजवरूनच जायचे आहे लातूर रोडला. हे पण लातूर रोडच आहे बघा. आता इथून वळते आणि इकडं नांदेडला जात आहे आणि इकडं म्हणजे आष्टामोडला जात आहे. हे आष्टामोड आहे, हे आष्टामोडचं ब्रिज आहे हे. आता आपण लातूरला चाललो. तर मस्तपैकी असं छान आता आपल्याला लातूरला जायचे. आणि लातूर कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा हे लातूर रोड आहे. आता किती किलोमीटर राहिलं आहे या पाटीवर पूर्ण दाखवलेलं आहे. तर आता थोडंच आहे आता पुढं, मग आता लातूर लागतंय. तर आता आपण भरपूर असं पुढं आलेलं आहो लातूरच्या जवळजवळ. तरी आता आम्ही आमच्या माझ्या आत्याला बरं नाही ते ब बघायला पण जाणार आहे. आणि क परत माझी मोठी बहीण राहते लातूरला, तिथं पण जाणार आहे. आणि म छोटी बहीण एक आली आहे इथं लातूरला, तिला पण भेटायला चाललो आम्ही. तर आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहो. तर आता आम्ही भरपूर पुढं आल्या. आता इथं.
तरी आता बघा, हे मांजरा नदी आहे, लातूरची फेमस नदी मांजरा नदी. तर मांजरा नदी कोणाकोणाला माहिती आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण मांजरा नदी पाठीमागे गेलेली आहे आणि लातूर जिल्ह्यातले लोकांना तर माहितीच आहे मांजरा नदी कुठं आहे ते. आणि कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लातूरच्या आजूबाजूला तुमचं गाव किती किलोमीटर आहे ते पण सांगा. आणि नदीच्या बाजूलाच माझं माहेर पण आहे, एकदम मांजरा नदीला चिटकूनच आहे, लातूर रोडवरच आहे, ममदापूर पाटीच्या मांजरा नदीच्या मध्येच आहे. तर आता भातखेड पण गेलं आहे पाठीमागे. आता आपण लातूरमध्ये आलो आहे आणि हे गांधी चौक आहे, महात्मा गांधी चौक. तर आता आपल्याला शिवाजी चौकात जायचे, शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये दयानंद गेटला. तर आता आपण बघा कुठून चाललो, मस्तपैकी छान असं उड्डाण पुलाच्या खालून चाललो. तर आता आपल्याला नीट निघायचे बघा शिवाजी चौकामध्ये, म्हणजे आता दयानंद गेटला आला होता. आणि मग इथं माझे वडील आणि माझी भाची थांबलेली होती. मग ह्यांनी नेऊन सोडले त्यांना, तोपर्यंत मी इथं उभारले होते. तर बघा इकडं दयानंद कॉलेज आहे हे, आणि लातूरचं दयानंद कॉलेज तर तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे. आणि ज्याला ज्याला माहिती आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा कसं गाड्या चालल्या आता, भर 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 नुसती गर्दी आहे बरं गाड्याची. कोणती गाडी कशी जाते आणि कोणती गाडी कशी जाते मला तर काय कळच ना बाबा. इकडून आले की तिकडं आणि तिकडून आले की इकडं, नुसता गोंधळच आहे इथं तर.
का तर त्या दिवशी मी स्वतःच्या डोळ्याने बघितले. वरण भात खाल्ले ते बापाला चपाती भाजी म्हणून सांगितलं. माझ्या पोरी मी किती म्हणलं पिठले बा पिठलं भाकर करा काय काय
आणि कोण कोणी ह्या कॉलेजमध्ये शिकले त्यांनी पण सांगा बरं. लय जण तर लय खेड्यापाड्याचे, लय गावचे, लय लय इकडले तिकडले येत्या तिथं शिकायला ह्या कॉलेजला. तर माझा बी एक पेपर होता इथं बघा, बारावीचा पेपर होता माझा इथं ह्या कॉलेजला. आणि कोण कोण पेपर दिले, कोण कोण दयानंद कॉलेजला शिकले त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्यांना तर आठवतच असन इथं आलेले शिकलेले. हे व्हिडिओ बघून तर वाटत असन की बाबा हा गडे आपण इथं शिकला आला असं. तर आता मी रूमला आले.
फोटो बिटो काढायला लोक तुझ्या आत्याला नाही तर तिथे टाकते बघ व्हॉट्सअपला.
बिना बिना का निघ बिनास का नाही
व्हॉट्सअपला टाकते मग बघ बोंबलत.
भेटनीस भेटनीस का नाही का टाकणार म्हण का टाकणार
युट्यूबला का व्हॉट्सअपला घे.
टाकू द्या.
पडलं ते
हाय वंशू, वंशू,
जा जेवा.
वंशू,
का बसलो?
इधर देखना थोड़ा, तेरा वीडियो निकल रहे हो, थोड़ी बात तर कर.
मला कपडे घालायचे. काय?
कुठं बसली होती तिनं? इथं का तुझ्या घर? अरे त्याच्यात टाकले बाबाच बाबाला वरण दुसरं केलं.
बाबाचं तुझं वेगळं आहे समोरचं. तिघा तुम्ही खात ना.
कांदा टाकले बघ, कोथिंबीर कांदा कांदा टाकले बघ.
कोथिंबीर कांदा टाकले ते बाबा बी लसूण खायना तर ते बाबाचं तुझं.
ओके ओके इकडे बघ, हाय कर, हाय कर, हाय असं असं कर, इकडे कर माझ्याकडे.
असं असं कर. इकडे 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 आत्याकडे असं असं कर.
हो
आत्याला बाय कर, आत्याला आत्याला कर असं
हे इथं मला कर, हो बाय. अगं मागे अगं मागे
असं पदे असं पदे तिकडं तिकडं आत्याला दे, आत्याला आत्याला किशी दे, आत्याला दे.
हे माझ्याकडे कर. हा हा इकडं मस्तपैकी छान अशी रविवारची पूजा झालेली होती आणि हे तिसरा रविवार आहे बरं, पुस महिन्यातला हा तिसरा रविवारची पूजा आहे. तर इकडं मस्तपैकी असं छान स्वयंपाक व्हायलाय, पपई पण खायला आता स्वयंपाक झालेला आहे काही की. आणि इकडं तर चालूच आहे थोडा थोडा आणि स्वयंपाक.
जा जेव जा बघून तिथं.
तर इकडं ऋतुजा हाय, परत माझी ताई खाली बसली आहे, आई पण हाय इकडं, इथं भावाची मुलगी आहे सृष्टी पण इकडं. असं सगळं आम्ही परिवार आहो इथं. तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे, आता मग जेवण करायल्यात.
हो का ये.
हे माझे वडील आहेत आणि हे राजा हिंदुस्थानी हाय, हे ऋतुजा हाय. तर असं मस्त बसून त्यांनी पपई खात्यात आणि तिकडं पलीकडं जेवण पण चालू आहेत. तरी आता त्यांचे जेवण झाल्यानंतर आम्ही पण जेवण करून घेणार आहे.
जा जेव जा बघून तिथं.
तर ते पुढल्या व्हिडिओमध्ये येईन, तरी नंतर व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा. चला मग बाय.